वंचित बहुजन आघाडी नांदेडच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत एल्गार मोर्चा काढण्यात आला. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून निघालेला हा एल्गार मोर्चा शिवाजीनगर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चाचे रूपांतर सभेत झाल्यानंतर जिल्हाध्यक्ष राजेश्वर हत्तीअंबिरे पालमकर यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाच्या वतीने आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संयुक्तपणे आज नांदेड येथे एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. बिहार येथील महाबोधी विहार या मुक्ती आंदोलनासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाठिंबा म्हणून आणि महाबोधी विहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी हे एल्गार मोर्चाचं आयोजन नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात आलं होतं. त्यामध्ये नियोजित बारा तारखेचा हा मोर्चा परिसरातील, जिल्ह्यातील काही विकास कामाच्याही मागण्यासोबत घेऊन हा विशाल मोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर आज येऊन धडकलेला आहे.